श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बापाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रय अवतार मानले जातात. एकोणीसाव्या शतकात त्यांनी अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे दर्शन दिले. त्यांचा उपदेश होता, भक्ती करा, नामस्मरण नामस्मरण करा, चिंता करू नका, सर्व कार्य स्वामी करतील. स्वामी समर्थांचा मुख्य मंत्र कोणता आहे? तर ओम श्री स्वामी समर्थ हा स्वामी समर्थ महाराजांचा प्रसिद्ध आणि प्रभावी जप असा आहे. हा अत्यंत साधा पण अतिशय शक्तिशाली मंत्र आहे. जप करण्याची पद्धत पद्धत दररोज सकाळी किंवा सायंकाळी स्वच्छ मनाने आणि शरीराने बसा. धूप, दीप आणि स्वामींचे फोटो किंवा मूर्ती समोर ठेवा. मन शांत करून मंत्र म्हणायला सुरुवात करा. ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणजे एका माळे इतका जप करणे अत्यंत म्हणजे उत्तम असतं. शक्य असल्यास दररोज ठरलेल्या वेळेत, उदाहरणार्थ सकाळी सहा किंवा रात्री झोपायच्या आधी जप करा. दररोज श्रद्धा, विश्वास आणि सातत्य ठेवा. त्याचप्रमाणे हा म्हणजे श्री ओम श्री स्वामी समर्थ हा पहिल्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्तीसमोर बसून खालीलप्रमाणे संकल्प करा. म्हणजे हा मंत्र चालू कर चाळीस दिवसांचा हा स्वामी समर्थ महाराजांचा जप संकल्प करायच्या आधी पहिल्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्तीसमोर बसून तुम्ही आजपासून मी पुढील चाळीस दिवस दररोज श्रद्धेने ओम श्री स्वामी समर्थ हा जप करीन. माझे मन, घर, माझी परिस्थिती यात शांतता व समाधान येवो आणि स्वामी समर्थांची कृपा सदैव माझ्यावर राहो हा तुम्ही संकल्प करायचा आहे. त्यानंतर दररोज तुम्ही सकाळी सहा ते आठ या वेळेत जप करायचा आहे. आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून स्वामींच्या फोटोसमोर बसून हा तुम्हाला जप मंत्र करायचा आहे. दीप, अगरबत्ती, फुलं अर्पण करा. त्यानंतर ओम श्री स्वामी समर्थ असा जप सुरू करा. जप संख्या म्हणजे रोज एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ असा जप किमान करावा. शक्य असल्यास तीन माळा म्हणजे तीनशे चोवीस वेळा तुम्ही हा जप करा. शेवटी कृ कृपा करा स्वामी समर्थ म्हणजे शेवटी म्हणजे हा मंत्र म्हणून झाल्यानंतर कृपा करा स्वामी समर्थ असे म्हणून डोळे मिटून काही क्षण ध्यान करा. संध्याकाळी पर्यायी म्हणून म्हणजे शक्य असल्यास पुन्हा एक माळ जप करा. विशेष करून गुरुवारी उपासना सुरू करा. म्हणजे गुरुवार हा स्वामी समर्थांचा दिवस मानला जातो. या दिवशी पिवळी फुलं, केळी, खीर, बेसन लाडू किंवा फळांचा प्रसाद अर्पण करा. स्वामींची आरती म्हणा. त्यानंतर ओम श्री स्वामी समर्थ जप पाच माळा करण्याचा प्रयत्न करा. त्या दिवशी शक्य असल्यास उपहार म्हणजे उपवास म्हणजे फलाहार तुम्ही घेऊ शकता.
म्हणजे चाळीस दिवसात शक्यतो करून अनावश्यक वाद टाळा, राग, नकारात्मक विचार टाळा, मांसाहार, मद्यपान, तंबाखू टाळा, इतरांचा अपमान करणं टाळा, असत्य बोलणं टाळा. हे केवळ शुद्ध मनाने साधना करण्यासाठी सांगितलं आहे. त्यानंतर चाळीसाव्या दिवशी लहानसा प्रसाद वाटा, म्हणजे जसं की साखर असेल, खीर असेल, काही फळं असतील, हे तुम्ही प्रसाद म्हणून वाटू शकता. त्यानंतर स्वामींची आरती करा. अकरा वेळा ओम श्री स्वामी समर्थ असा जप करा. स्वामींनी नम्रपणे धन स्वामींना म्हणजे तुम्ही स्वामींना नम्रपणे धन्यवाद द्या. स्वामी, तुमच्या कृपेने मी चाळीस दिवसांचा जप पूर्ण केला आहे. माझ्या जीवनात तुमची कृपा सतत राहो असा तुम्ही म्हणजे धन्यवाद, स्वामींना धन्यवाद, नम्रपणे धन्यवाद म्हणा. त्याच्यानंतर अनेक भक्तांच्या अनुभवानुसार मन शांत म्हणजे ह्याचा परिणाम म्हणजे मन शांत होते, अडथळे कमी होतात, आरोग्य आणि मानसिक स्थैर्य वाढते, नोकरी, व्यवसाय, कौटुंबिक वातावरण सुधारते. तर आता आपण बघणार आहोत की हा म्हणजे मंत्र केल्यानंतर किती जप केल्यानंतर परिस्थिती सुधारते. तर हे प्रत्येक व्यक्तीच्या श्रद्धा, कर्म आणि सातत्यावर अवलंबून असते. साधारणपणे भक्तांच्या अनुभवानुसार चाळीस दिवस सतत रोज एकशे आठ वेळा जप केल्याने मन शांत होते, आर्थिक अडचणी कमी होतात आणि परिस्थितीत सुधारणा जाणवते. काही भक्त एक लाख जप पूर्ण करण्याचे व्रत घेतात. हे साधारण नव्वद ते एक म्हणजे शंभर दिवसात शक्य होते. परिणाम लगेच मिळो मिळो अथवा उशिरा, स्वामी समर्थांचा संदेश नेहमी असा असतो, स्वतःवर आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, प्रयत्न करा, बाकी सर्व मी पाहतो. मनातील भीती, चिंता आणि नैराश्य यामुळे कमी होतं. घरात सकारात्मक ऊर्जा यामुळे निर्माण होते. त्याचबरोबर नोकरी असेल, तुमचा व्यवसाय असेल, आपल्या कुटुंब कुटुंबाचं आरोग्य असतील, कौटुंबिक ताणतणाव यात सुधारणा जाणवते. आत्मविश्वास आणि मानसिक स्थैर्य यामुळे तुमचं वाढतं. विशेष करून गुरुवार हा स्वामी समर्थांचा दिवस मानला जातो. या दिवशी व्रत, भजन, नामस्मरण, प्रसाद, खीर, फळे इत्यादी अर्पण करणं म्हणजे करणं अगदी उत्तम असतं. शक्यतो करून ह्या दिवशी तुम्ही हे करू शकता गुरुवारी. म्हणजे ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे. श्रद्धा, सातत्य आणि शुद्ध मनाने जप केल्यास परिस्थितीत न निश्चित सुधारणा होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.